आज आपण शिरसाळा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे उपस्थित आहोत. या ठिकाणी लातूर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये सुनील तटकरे यांच्या समोर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्ते फेकले होते. त्या ठिकाणी त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केलेली आहे. या त्या मारहाणीच्या निषेधार्थ शिरसाळा या ठिकाणी निदर्शनं व्यक्त करण्यात येत आहे. त्यासोबतच जे शेतकरी विषयी जो कायदा आहे त्या कायद्याच्या विरोधात देखील या ठिकाणी निदर्शने व्यक्त करण्यात येत आहे. एकंदरीत आपल्यासोबत पदाधिकारी बोलले. सर, एकंदरीत या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, काय तुमची भावना?
काय झालंय, एकतर या देशातील शेतकरी हा संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट ओढवलेलं आहे आणि एवढं गांभीर्याचं तो पद असताना, कृषी मंत्री पद हे गांभीर्यपूर्वक पद असताना शेतकऱ्याच्या विषयी या सभागृहामध्ये आवाज उठवायचा सोडून निष्क्रियपणे आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब हे खुशालपणे या सभागृहामध्ये रम्मी खेळत बसतात, कुठलंही गांभीर्य नाही. आणि त्यामुळं आमचा एक शेतकरी पुत्र जो की विजय घाडगे हे फक्त विचारायला गेले किंवा देशावर संकट असताना आपले कृषी मंत्री रम्मी खेळतायत सभागृहामध्ये, एवढं विचारण्यासाठी गेले असताना राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष यांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. जोपर्यंत माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही आणि हे सरकार जर त्यांना त्यांची पाठीशी घालत असेल तर आम्ही या सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो.
आपल्यासोबत दुसरे सुद्धा आंदोलनकर्ते जोडले. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल देशमुख.
या ठिकाणी तुम्ही आंदोलन करत आहात, निदर्शने करत आहात. या ठिकाणी जी घटना लातूर या ठिकाणी झाली ती निंदनीय आहे, त्याबाबत काय बोलणार?
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण ठरवून निर्माण केलं जात आहे की एक विधिमंडळामधला आमदार, महाराष्ट्राचा कृषी मंत्री, ज्या पवित्र विधिमंडळामध्ये महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, कामगार, विद्यार्थ्याच्या, युवकाचे धोरणं आखले जातात, त्या ठिकाणी अशा पद्धतीनं सरकारचा पैसा वापरून रम्मी खेळण्याचा दुष्पाप या कृषी मंत्र्यांनी त्या ठिकाणी केलं आणि त्याचा निषेध म्हणून त्या ठिकाणी एक स्वतःच्या मनाला ती न पटणारी गोष्ट म्हणून त्या ठिकाणी घाडगेंनी त्या ठिकाणी त्यांना निवेदन रीतसर देण्याचा प्रयत्न केला. परंतु निवेदन देत असताना अशा पद्धतीनं अमानुषपणे एखाद्याला बाजूला घेऊन मारणं, 10-12 जणांना मारणं ही महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्याबाई होळकर असतील, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्राची मलिन याची जी काही मूळ भूमिका आहे ती बदलण्याचं काम हे सरकार हेतुपुरस्सर करत आहे आणि या महाराष्ट्रातला तरुण हे कदापि सहन करणार नाही. मी DYFI संघटनेच्या वतीनं या ठिकाणी या निषेधाला पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा गावागावामध्ये जाऊन सांगू की अशा पद्धतीनं जो कोणी विरोधकाच्या विरोधामध्ये आवाज उठवेल त्याचा आवाज दाबण्याचं काम केलं गेलं. काय झालं, प्रवीणदादा गायकवाड वरती सुद्धा शाई फेकून त्यांचा निषेध करण्याचा प्रयत्न काही भ्याड लोकांनी केला, परंतु त्याच्या पाठीमागचे लोक कोण आहेत, त्याच्या पाठीमागची यंत्रणा कोण आहे याचा शोध घेण्यापासून हे गृहमंत्री गृह खातं हे बाजूला झालेलं आहे. पुन्हा तरी पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातंय. विधिमंडळामध्ये हजारोच्या संख्येनं पोलीस असताना त्या ठिकाणी आमदाराच्या कार्यकर्त्यामध्ये भांडणं लागले जातात. म्हणजे विधिमंडळाचं पावित्र्य गहाण करण्याचं काम या सगळ्या व्यवस्थेकडून केलं जात आहे. आमदार हे आपले रक्षक आहेत, आमदार आपले लोकप्रतिनिधी आहेत आणि हे जर त्या ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्या त्या ठिकाणी या सगळ्या व्यवस्थेचा नंगा नाच मांडणार असतील तर आम्ही सुद्धा रस्त्यावरची लढाई लढू आणि त्यांच्या लक्षात आणून देऊ की ही व्यवस्था, हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं जर वर्तणूक आपण कराल तर तुम्हाला रस्त्यावरती उतरून तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही भूमिका स्पष्ट करत आहोत.
आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे बरेदादा सुद्धा आहेत. दादा, एकंदरीत तुम्ही निदर्शने व्यक्त करताय, या ठिकाणी निषेध व्यक्त करताय, काय भूमिका आहे, काय भावना आहे?
या लातूर या ठिकाणी शेतकरी पुत्र विजय घाडगेवर जो हल्ला झाला आणि जो नियोजितपणे हल्ला केला 10-12 जणांनी, आणि त्याच्यात काँग्रेसचे अजित पवार गटाचे सूरज चव्हाण आणि त्यांची मंडळी हे सहकार्याने जो हल्ला केला, अतिशय भ्याड हल्ला आणि पुन्हा निगराण हल्ला जो खून करायचा या पद्धतीचा जो हल्ला होता, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यामध्ये संतापाची लाट या ठिकाणी आलेली आहे. आणि किसान सभा जी शेतकऱ्याची संघटना म्हणून महाराष्ट्रामध्ये आज लढते आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, त्या किसान सभेकडून आम्ही या हल्ल्याचा तीव्र निषेध करतो आणि मागणी करतो की जो सूरज चव्हाण यांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे विजय घाडगे यांच्यावर, शेतकरी पुत्रावर, आणि शेतकऱ्याच्या मागणीसाठी जर ते घटना घडलेली आहे तर अशा या प्रवृत्तीचा तात्काळ बंदोबस्त केला पाहिजे. सूरज चव्हाण आणि त्यांच्या साथीदाराला तात्काळ अटक केली पाहिजे, अन्यथा किसान सभा शेतकऱ्याच्या या अशा जे काही शेतकऱ्याच्या विरोधातले जे काही प्रवृत्ती आहेत यांच्या विरोधामध्ये अजून संघटन भरभक्कम करून रस्त्यावरची लढाई या ठिकाणी करील. किसान सभेच्या वतीने आम्ही असं जाहीर या घटनेचा निषेध करतो.
एकंदरीत 24 तारखेला माजी मंत्री बच्चू कडू यांच्याकडून जे शेतकरी विषयी प्रश्नावर निदर्शने आंदोलन, चक्काजाम आंदोलन आहे, त्या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा तसं नियोजन आहे का आणि काय तुम्हाला आव्हान करायचे जनतेला, शेतकऱ्यांना?
24 तारखेला बच्चू कडूंचं चक्काजाम आंदोलन आहे.
नक्कीच, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या सरकारने या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्याचा, विद्यार्थ्यांचा आणि तरुणांचा आवाज दाबणार एक विधेयक, जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. आणि म्हणून जनसुरक्षा विधेयकातून इथून पुढे आपल्याला मोर्चे काढता येणार नाहीत, असे आंदोलन करता येणार नाहीत, अशा प्रकारचा कायदा मंजूर झालेला आहे, विधानमंडळामध्ये मंजूर झाला आहे. आता राज्यपालाच्या सहीसाठी तो गेलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रभर आता विरोधी पक्षाची एक लाट उसळलेली आहे. आणि म्हणून जनसुरक्षा विधेयक रद्द करा, त्याचबरोबर कर्जमाफी करा, या मागणीसाठी गुरुवारी सुद्धा आम्ही किसान सभेच्या वतीनं आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांना, सर्व भावांना आम्ही नम्र आवाहन करतो, इथं आता उपस्थित आहे त्या सर्वांना, की आपणही या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित राहावं. बरोबर गुरुवारी या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे, त्याचं निवेदन आता थोड्या वेळात आपण देणार आहोत. आणि जो बच्चू कडूच्या आंदोलनाला आपला या ठिकाणी पाठिंबा आहे आणि जनसुरक्षा विरोधामध्ये आम्ही हे आंदोलन करणार आहोत.
आपल्यासोबत आंदोलकर्ते अर्जुन काळे सुद्धा जोडले. भाई, एकंदरीत हे निदर्शन व्यक्त करताना छावा संघटनेचे विजय घाडगे यांना मारहाण झाली, त्याचा निषेध व्यक्त करता, काय भावना, काय प्रतिक्रिया?
आमच्या चळवळीतले सहकारी विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर सूरज चव्हाण हल्ला केला आणि सूरज चव्हाणनं हल्ला फक्त विजयभाईवर नाही केला तर महाराष्ट्रामधील तमाम शेतकऱ्यावर हल्ला केला आणि त्याचे पडसाद असे महाराष्ट्रामध्ये बघितले अजितदादानं काय झाले तर इथून पुढे सूरज सारख्या पिल्लावर अजितदादांना जर अशा पक्षामध्ये सांभाळल्या आणि मोठ्या केल्या आणि शेतकऱ्याचा अपमान करत असतील हे लोक तर अजितदादाला हे अवघड जाणार आहे. आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये अजितदादाला सुद्धा फिरू जाणार नाही. शेतकरी पुत्र म्हणून आम्ही त्या ठिकाणी इतके जमलो. उद्याच्याला आमच्या गावा रोडवर येते आणि गावा अजितदादाला विरोध किंवा त्यांच्या पक्षाला विरोध करण्यासाठी किंवा उद्याच्याला त्यांच्या
जनसुरक्षा विधेयक जे मांडलेलं आहे, एकंदरीत ही भावना जी आहे, 29 ऑगस्टला जे तुमचा समुदाय सगळं दादांच्या पाठीमागे राहून जाणार आहे, कुठंतरी जनसुरक्षा विधेयक आणि 29 तारखेचं आंदोलन यामध्ये काही अडवण्याचा मार्ग दिसतो का?
नाही.
जनसुरक्षामधून जे की आंदोलन करता येणार नाही, सामान्य जनतेला कुणाला निदर्शन व्यक्त करता येणार नाहीत, मोठ्या संख्येने मराठा समाज त्या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल होणार आहे, मग हे जनसुरक्षा विधेयक आयत्या टायमाला घोषित करणार आहेत का, आयत्या टायमाला हे पुढे करणार आहेत का?
सरकारचं आवश्यक आहे, पण त्यासाठीच सरनं आता सांगितलं की जन सुरक्षा या कायद्यालाच आमचा विरोध आहे. आम्ही उद्याच्याला निवेदन दिलो आणि आमचं तीव्र मोठं आंदोलन इथं या ठिकाणी सिरसाळ्यासारख्या ठिकाणी होणार आहे.
काय काय असणार गुरुवारच्या दिवशी बंद काय काय असणार आहे किंवा चालू राहणार आहे का चक्काजाम आंदोलन होणार आहे?
नाही, चक्काजाम आंदोलनाचं असं काही नाही आहे. निदर्शन करणार का आम्ही रोडच्या साईडला.
आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे रुस्तुमजी माने सुद्धा जोडले. दादा, एकंदरीत ही घटना अतिशय निंदनीय आहे. विरोध करणाऱ्या व्यक्तीला, निदर्शन करणाऱ्या व्यक्तीला मारहाण केली जाते आणि त्याचं उत्तर सुद्धा मुलाखतीद्वारे दिलं जातं, काय म्हणतात?
एकंदरीत महाराष्ट्रामध्ये अलीकडल्या काळामध्ये या जर घटना पाहिल्या तर हे एक सत्तेचा माज आहे आणि हे माज कुठेतरी उतरणं गरजेचं आहे. आज आपण बघितलं अक्कलकोट या ठिकाणी माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जे हल्ला झाला त्याच पद्धतीचा लागली दुसरा हल्ला लातूर या ठिकाणी गव्हाण्यावर झाला. एकंदरीत हे जे आहे जी का हे काय एकंदरीत ज्या सामाजिक चळवळी आहेत, जे का पुरोगामी विचाराचे माणसं आहेत, अशावर एकंदरीत प्रेशर आणण्याचा प्रयत्न शासन करत आहे आणि हे प्रेशर आणि हे ह्यांचं जे दबाव तंत्र आहे, या दबाव तंत्राला कदापि आम्ही पुरोगामी विचाराचे लोक बळी पडणार नाहीत. त्यांना येणाऱ्या काळामध्ये जशास तसं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू.
जनसुरक्षा विधेयक कायदा आणि 29 ऑगस्ट रोजी मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होणार आहे त्यामुळेच ही जनसुरक्षा विधेयक काढला असावं का, असं काय वाटतं?
नाही, एकंदरीत एका मोर्चासाठी विधेयक नसते, पण एकंदरीत अशा विचाराचे जे लोक आहेत ते सरकारच्या विरोधामध्ये जे सत्यता आहे ते जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. अशी सत्यता जनतेसमोर म्हणजे शासनाचे जे काही निर्णय असतील, जे शासनाचे धोरणं असतील, त्यांचं जे त्यांचं जे म्हणजे काय म्हणायचं त्याला, त्यांचं जे हे आहे मग त्यांचं जे अपयश आहे ते अपयश झाकण्यासाठी अशा पद्धतीचा यांनी कायदा आणलेला आहे. उद्या एकंदरीत आपल्याला ज्या आपल्या महत्वाच्या मूलभूत गरजा आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, हे पण आपल्या रस्त्यावर घेऊन येता येणार नाहीत, मांडता येणार नाहीत. याच्यासाठीच हे षडयंत्र आहे, परंतु हे षडयंत्र आम्ही नक्कीच हाणून पाडू.
राज्याचे दोन्ही सभागृह सामान्य नागरिक, शेतकरी यांच्या प्रश्नासाठी तिथे असताना त्या ठिकाणी कुणी तंबाखू चोळतंय, कुणी रम्मी खेळतंय, तर कुणी त्या ठिकाणी भांडणं करतायत. काय वाटतं तुम्हाला, ही गरिमा राखली जातीये का काय?
गनिमत राखायलाच पाहिजे, परंतु एकंदरीत या शासनाची अशी परिस्थिती की यांचा
विरोधक सुद्धा त्यांना पाठीशी घालतायत का? विरोधक सुद्धा कुठल्या शब्दावर बोलायला तयार नाही, त्यांच्यातील त्यांच्यात भांडणं करतायत.
नक्कीच विरोधकांना पण ह्या विषयावर लक्ष देणं गरजेचं होतं. पण विधानसभेमध्ये आपण बघितलं कालचा पावसाळी अधिवेशन झालं, याच्यामध्ये कुठल्याही विरोधकांना ज्या पद्धतीने भूमिका मांडायला पाहिजे होती त्या पद्धतीने ऍक्च्युली मांडलेली नाहीये. म्हणून असं वाटतं की ह्याच्या मागं आणि ह्यांचा म्हणजे पाठबळ शासनाला हे विरोधक पण देतात का, असं कुठेतरी शेतकऱ्यांना वाटतंय.
आपल्यासोबत दुसरे आंदोलनकर्ते जोडले. भैया, तुमचं नाव काय?
मी सुशील कुमार दोडके, शेतकरी पुत्र आहे.
भैया, तुमच्या बऱ्याच काही पोस्ट आम्ही फेसबुकद्वारे पाहतो, वाचतो. एकंदरीत काय वाटतंय जे सरकार करत आहे, जे आमदार मंत्री करत आहेत, विरोधक सुद्धा त्याच बाजूने आहेत आणि सत्तेधारी सुद्धा, काय वाटतं शेतकऱ्याच्या प्रश्नावर यांना काय घेणं देणं आहे का?
मुळात महाराष्ट्राच्या विधानसभेला सजलाय माणिक मोत्याचा साज आणि कृषी मंत्री म्हणतात जंगली रमी पे आयो ना महाराज. अशा प्रकारची अवस्था आमच्या विधान भवनात घडतीये. खरं तर विधान भवनाचं पावित्र्य हे राजकारणी, कोणत्याच राजकारणी या ठिकाणी पाहताना तुम्हाला आम्हाला दिसत नाहीत. मग खऱ्या अर्थानं जे विधान भवन शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ज्या ठिकाणी लढायला पाहिजे, कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढायला पाहिजे, तरुणांच्या रोजगारासाठी लढायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या जे आज शिक्षक भरतीसाठी पोरं आज कित्येक दिवसापासून तळमळत आहेत, या प्रश्नासाठी लढायला पाहिजे, परंतु हे प्रश्न सगळे बाजूला ठेवून आज कोणत्या तरी त्यांच्या स्वतःचे राजकीय मतभेद घेऊन या विधानमंडळात ते लढतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे की कृषी मंत्री, या कृषी मंत्र्याचे यापूर्वीही कित्येक बेताल वक्तव्य या ठिकाणी आले आहेत आणि काल तर त्यांनी कहर केला, ज्या सभागृहात आज मराठवाड्यामध्ये दर एका दिवसाला 3 शेतकरी आत्महत्या करतायत, अशी परिस्थिती असताना कृषी मंत्री हे विधानमंडळामध्ये बिनधास्त जंगली रमी खेळताना आपल्याला दिसत आहेत. मग अशा प्रकारे या कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या मंत्रीपदी राहणे कोणत्याही प्रकारे औत्सुक्याचं ठरणार नाही. यामुळे कृषी मंत्र्यांनी तात्काळ आपला राजीनामा दिला पाहिजे, हेच या ठिकाणी नैतिकता ठरेल.
एकंदरीत जनसुरक्षा विधेयक जे कायदा काढण्यात आलेला आहे, काय वाटतं तुम्हाला जनसुरक्षा विधेयक कायदा का काढण्यात येत आहे?
जनसुरक्षा विधेयक हा कायदा जो मंजूर झाला आहे, या कायद्यामुळे सर्वात मोठं नुकसान होणार आहे ते तुमच्या आमच्या स्वतःच्या हक्कासाठी लढणाऱ्या प्रत्येक माणसांचं. मग कोणताही प्रश्न असो, जरी आपण आज म्हटलं की 29 तारखेला मनोजदादाचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन थांबवण्यासाठी जरी म्हटलं तरी फक्त हे एकच आंदोलन नाही, तर हे प्रत्येक कोणत्याही जर गोष्टीचं आंदोलन आहे, मग फक्त आरक्षण नाही तर शेतकऱ्यांचा लढा असेल, युवकांचा लढा असेल, महिलांचे प्रश्न असतील, प्रत्येक प्रकारचं आंदोलन या विधेयकामधून दडपण्यात येणार आहे. म्हणून आपल्याला हे आंदोलन, सॉरी, हे जे विधेयक आहे हे विधेयक राज्यपालांनी पारित करू नये अशा प्रकारे मी राज्यपालांना विनंती करतो.
आपल्यासोबत दुसरे आंदोलनकर्ते सुद्धा जोडले. भैया, एकंदरीत तुमचं नाव काय, या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, काय भावना आहे, काय निषेध व्यक्त करणार?
माझं नाव अक्षय सोनवणे. एक 2 दिवसाखाली जी लातूरमध्ये घटना घडली, आमचे मार्गदर्शक विजू घाडगे पाटलांनी जे शेतकऱ्याबद्दल जे कृषी मंत्री होते त्यांनी आपल्या पदाची किंवा त्या सभागृहाची मान मर्यादा न राखता जे सभागृहात रम्मी खेळण्याचा प्रकार घडला, त्या घटनेच्या निषेधात विजूभाईंनी जे सुनील तटकरे असतील किंवा ते सुरजा चव्हाण असेल, अजित दादाचा पाळलेला कुत्रा तिथे होता, त्यांच्या समोर त्यांनी निवेदन दिलं. पत्ते हे टेबलवर पडले होते, पत्ते कुणाच्या अंगावर पडले नव्हते किंवा त्यांनी कुणाच्या चेहऱ्यावर फेकले नव्हते. त्या गोष्टीचा राग धरून त्या पाळलेल्या अजितदादाच्या कुत्र्यांनी आमच्या विजूभायावर हाणामार केली. त्यांच्या आज डोळ्याला खूप मार, ते आज पण हॉस्पिटलमध्ये आहेत.
त्यांच्या छातीला पण मार लागल्याचं समजतंय.
हो, छातीला मार, डोळ्याला मार, त्यांना दुसरं दिसू लागलं काल, इतक्या बेकार मारले त्यांनी. तर ह्या प्रकारचे अजितदादांनी जरी त्यांचा राजीनामा घेतला असला तरी राजीनामा घेतल्यानं आम्हाला काही फरक पडणार नाही. त्यांची एक तर पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे व त्याला योग्य कठोर शासन झालं पाहिजे त्याच्यावर. त्याने मारहाण करून सुद्धा त्या दिवशी तिघा जणांवर आपल्या विजूभाईसोबतच्या सहकार्यावर गुन्हा नोंद करायला लावला. हे कुठलं शासन आहे काय आहे? म्हणजे तुम्ही आंदोलन करायचंच नाही किंवा कुठल्या मंत्र्याला शासनातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जाब विचारायचंच नाही, हा कसला प्रकार आहे?
आपल्यासोबत दैनिक लोकाशाचे पत्रकार मिलिंदजी चोपडे सुद्धा जोडले. एकंदरीत काय घटना वाटते? सरकार हे राज्याच्या दोन्ही सभागृहामध्ये कुणी तंबाखू चोळतंय, कुणी रम्मी खेळतंय, तर कुणी भांडणं करतंय, काय व्यक्त करतात?
नुकतंच महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन संपन्न झालेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण वेगवेगळ्या मंत्र्यांच्या वेगवेगळ्या करामती आपण पाहिलेल्या आहेत. उदाहरणार्थ झालं तर राज्याचे आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना आपण जुगार खेळताना बघितलेला आहे. नंतर एक मंत्री तंबाखू चोळताना दिसला, एक मंत्री सिगरेट फुकताना दिसला. हे असे वेगवेगळे अर्वाच्य प्रकार करताना हे मंत्री दिसत आहेत. ह्याचा अर्थ हे सरकार कोणत्या दिशेने राज्याला घेऊन जाईल ह्याचा अर्थ स्पष्ट होतोय. राज्याच्या सभागृहामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे सोडून कृषी मंत्री जुगार खेळतो हे खूप निषेधार्ह बाब आहे. याचीच प्रचिती सुनील तटकरे साहेबांना लातूर या ठिकाणी आलेली आहे. त्या ठिकाणी छावाचे कार्यकर्ते विजय मला वाटतं घाडगे साहेब यांनी त्यांच्या टेबलावरती पत्त्याचा डाव टाकून, पत्ते टाकून त्या गोष्टीचा निषेध केलेला आहे. आणि खरं तर शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व आणि शेतकऱ्याचा आवाज हे विजय घाडगे साहेबांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि त्या ठिकाणी त्या विजय घाडगे साहेबांचं आम्ही सर्वजण समर्थन करत आहोत आणि सरकारचा आणि या कृषी मंत्र्याचा ह्या घटनेबद्दल आम्ही तीव्र जाहीर निषेध व्यक्त करत आहोत.
या ठिकाणी जनसुरक्षा विधेयक सुद्धा वाटतंय.
सरकारचा जाचक निर्णय असेल त्या जाचक निर्णयाच्या विरोधामध्ये आता तुम्ही आवाज उचलू शकत नाहीत. हे आवाज जो कोणी आवाज उचलन त्याची मुस्कटदाबी करण्याचं काम ह्या विधेयकाच्या मार्फत केलं जाणार आहे. आणि म्हणून हे लोकशाहीमध्ये घातक आहे आणि हे लोकांना आता समजून यायला लागलेलं आहे. आणि हे समजून आल्यामुळं लोक जनता ह्याचा आता तीव्र विरोध करत आहे.
राज्यातील सर्वात मोठा जो आंदोलन आहे, जो मोर्चा आहे, 29 ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईला जाणार आहे. त्या आधीच हे जनसुरक्षा विधेयक मांडलं जाईल, मंजूर होईल जाईल अशी अपेक्षा आहे का? कुठेतरी हे मोर्चा दाबण्याचा प्रयत्न आहे का?
नाही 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 जरी हे विधेयक त्यांनी पास केलं नाही केलं तरी त्या आपल्या जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला ह्याचा कसलाही फरक पडणार नाही. मोठी जनशक्ती जरांगे पाटील साहेबांच्या पाठीशी आहे आणि त्यांचं आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. सरकारचा कोणताच दबाव, कोणताच रेटा जरांगे पाटलांच्या पुढे यशस्वी होणार नाही.
सिरसाळा येथे लातूर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये विजय घाडगे यांच्यावरील झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ सिरसाळा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सर्वपक्षीय निदर्शने व्यक्त करण्यात आली. त्यांच्या भावना आपण जाणून घेतल्या. कॅमेरामॅन राज देशमुखसह मुख्य संपादक अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, सिरसाळा, बीड.
शेतकरी एकजुटीचा, सर्व तरुण शेतकरी एकजुटीचा, लातूर येथील झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध असो. शेतकरी माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. शेतकरी मजूर एकजुटीचा.
जाधववर कठोर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बोलायचं.